मेटेरियल्स फॉर्टर अशा पद्धतीने भारतीय बनावटीने आपण हे पॉवर प्लांट निर्माण करणार असू तर त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जाते टू एमिशन टार्गेट विल बी फॉर्म्युलेटेड अप्रोप्रिएट रेग्युलेशन फॉर ट्रान्समिशन ऑफ दीस इंडस्ट्रीज फ्रॉम द करंट परफॉर्म अचीव अँड ट्रेड मोड टू इंडियन उद्योग क्षेत्रांनी जास्तीत जास्त सस्टेनेबल डेव्हलपमेंट कडे लक्ष द्यावं या दृष्टीने केंद्र सरकारकडनं येत्या काळामध्ये प्रोत्साहन दिलं जाणार आहे अँड इन्व्हेस्टमेंट ग्रेड एनर्जी ऑडिट ऑफ ट्रेडिशनल मायक्रो अँड स्मॉल इंडस्ट्रीज इन सिक्स्टी क्लस्टर्स छोटे उद्योजक आहेत जे पारंपरिक उद्योग करतात त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारकडनं सहाय्य दिलं जाणार आहे फॉर शिफ्टिंग क्लीन ऑफ एनर्जींटेशन सिरामिक उत्पादन तयार करणारे जे खोटे उद्योजक आहेत त्यांना सात क्लस्टर्सच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे प्रायोरिटी सेव्हन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट कालावधीमध्ये या साठ क्लस्टरचे शंभर क्लस्टर केले जातील आणि पारिक जे छोटे उद्योग आहे त्यांना मदत केली प्रुविंग इन्फ्रास्ट्रक्चर हॅज हॅड अ स्ट्रॉंग मल्टिप्लाय इफेक्ट ऑन द इकॉनॉमी वी विल एंडेबल टू मेंटेन स्ट्रॉंग फिजिकल सपोर्ट फॉर इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारने देशातल्या सगळ्याच भागातल्या पायाभूत सुविधा चांगल्या करण्यासाठी प्रयत्न केला आय हॅव्ह प्रोवाईडेड इलेव्हन लॅक इलेव्हन थाउजंड वन हंड्रेड लेव्हन करोड रुपीज फॉर कॅपिटल पाच वर्षात सुद्धा दिस वुड बी थ्री पॉईंट फोर पर्सेंट ऑफ अकरा लाख अकरा हजार इन्व्हेस्टमेंट केलेली आहे क्षेत्रासाठी फॉर इन्फ्रास्ट्रक्चर सब्जेक्ट टू देअर डेव्हलपमेंट प्रायोरिटीज प्रोव्हिशन ऑफ वन पॉईंट फाईव्ह लाख करोड रुपीज याच पद्धतीने राज्य सरकारांनी सुद्धा पायाभूत सुविधांवर खर्च करावा या यासाठी आम्ही राज्य सरकार सरकारांना सुद्धा प्रोत्साहन देणार आहोत प्राईव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इन्फ्रास्ट्रक्चर राज्य सरकारांना पायाभूत सुविधांसाठी आम्ही लोन सुद्धा दिलेले आहेत या वर्षापासून पॉलिसीशन प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात म्हणजेच पायाभूत सुविधा क्षेत्रात जर खाजगी क्षेत्रातनं पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक होत असेल तर त्याला नक्कीच प्रोत्साहन दिलं जाणार आहे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आता लागू केला जातो चौथा टप्पा लागू केला जातोय प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा पंचवीस हजार गावांपर्यंत रस्ते पोहोचणार आहे बिहार हॅज फ्रिक्वेंटली सफर्ड फ्रॉम फ्लड्स मेनी ऑफ दॅम ओरिजिनेटिंग आउटसाईड द कंट्री प्लान्स टू बिल्ड लोकसंख्या लोकसंख्या वाढते आहे त्यामुळे गावांना जास्तीत जास्त सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न आता पुन्हा एकदा बिहारसाठी बेनिफिट प्रोग्राम अँड अदर सोर्सेस विल प्रोवाइड फायनान्शियल सपोर्ट फॉर प्रोजेक्ट विथ एस्टिमेटेड कॉस्ट ऑफ इलेव्हन थाउजंड फाईव्ह हंड्रेड क्रोर सिंचनासाठीचा एक मोठा कार्यक्रम बिहार इंट्रा इंट्रास्टेट लिंक अक्रा हजार पांच कोटी रुपया सा and या या and सा इरिगेशन चा प्रोजेक्ट रिवर पॉल्यूशन अबेटमेंट एंड इरिगेशन प्रोजेक्ट्स। इन एडिशन सर्वे एंड इन्वेस्टिगेशन कोसी रिलेटेड फ्लड मिटिगेशन एंड इरिगेशन प्रोजेक्ट्स विल बी अंडरटेकन आसाम वीस ते एकवीस ज्या योजना आहेत त्या सगळ्या सिंचन आणि पाण्याशी संबंधित आहे त्या खास बिहारसाठी दिल्या गेलेल्या आसाम मध्ये सतत पुराची समस्या असते फ्लड मॅनेजमेंटसाठी व्यवस्थापनासाठी आसामला एक वेगळा निधी दिला जाणार आहे ड्यू टू फ्लड्स इयर आर गव्हर्नमेंट विल प्रोवाईड असिस्टन्स प्रदेश फॉर रिकन्स्ट्रक्शन अँड रिहॅबिलिटेशन थ्रू मल्टीलॅटरल डेव्हलप पुरामुळे हिमाचल प्रदेशचं गेल्या वर्षी खूप नुकसान झालं होतं